हा हा बाप एकदम आलो. विनय सर, काय सांगाल तुम्ही, आज Vijay Sale यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमाचे आयोजन केलेलं आहे?
Vijay Sale यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथमतः त्यांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. खरोखर सामाजिक क्षेत्रामध्ये अग्रेसर काम करणारं हे या क्षेत्रातील, या विभागातील हे नेतृत्व आहे आणि आजच्या वाढदिवसाच्या शुभदिनी त्यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी या ठिकाणी डोळे तपासणी असेल, आरोग्य तपासणी असेल, विशेष उल्लेखनीय म्हणजे या ठिकाणी मोफत चष्मे वाटप हे देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. विविध आरोग्य तपासण्या, त्याचबरोबर भविष्यातलं एखादं मोठं ऑपरेशन असेल त्यासाठी सवलत कुपन देखील या ठिकाणी ते देण्यात येत आहे. त्यांचं सातत्यपूर्ण योगदान या सामाजिक क्षेत्रामध्ये यांचं लाभलेलं आहे आणि आपल्या वाढदिवसानिमित्त आपल्या नागरिकांना, आपल्या वॉर्डमधील लोकांना चांगल्या प्रकारची काय आपण सेवा सुविधा देऊ शकतो, तर आरोग्य हे अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, प्रत्येकाच्या जीवनामध्ये ते गरजेचं आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन हे आरोग्य शिबिर अतिशय उत्कृष्टरित्या या ठिकाणी ते राबवत आहेत. याकरता मनपूर्वक त्यांचं खरोखर जितकं अभिनंदन करावं तितकं कमी आहे. अशा प्रकारच्या सामाजिक क्षेत्रामध्ये कार्यरत असणाऱ्या आमचे युवा नेतृत्व Vijay Sale यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. वन टेक आहे ना?